हा, चालू. ह्याला व्हिडिओ स्टार्ट करायला लावलाय.
नमस्कार मंडळी, आमच्या मामाच्या लग्न हळदी करायची आणि डान्स करायचा आणि लग्न करायचं आणि फुलं घालायचं.
आणि आणि कडे जाणार आहे मी. काकांचं नाव काय तुझ्या?
अरुण काका.
काका.
अरुण काका, चला.
तर आज खऱ्या अर्थानं लग्न असल्यासारखं वाटायला लागलंय, कारण सनमेघ आलाय. पसारा गो बाई, सनमेघ आलाय. आणि ह्या बघा सनमेघ, त्यांच्या बॅगा निम्मी खोली भरल्या. डान्स शिकायचा चाललाय आणि इथे माझ्या मावशीच्या मुली सुद्धा आल्या डान्स करायला, त्यामुळे दंगा दंगा सुरू झालाय. जानू, मी आज ब्लॉग करत नव्हतो काय, आणि म्हणली अगो कसलं भारी भारी काय काय दंगा चाललाय, कर ब्लॉग तयार. आणि कॅमेरा इकडे घेतल्यावर बोलन झाल्या. होय ग, आता कॅमेरा चालू झाला, दंगा बंद झाला काय जानू?
जानू, जानू,
जानू व्हायरल होणार आहे.
या फिर ये.
हा?
मला काय पण काम पण मी डान्स नाही करत.
अगं, का गं? ए, बंद कर की, कॉपीराइट पडतोय. का ग?
नाही, मला डान्स नाही येत गं.
कसली बी आल्या, कसली बी आली. करणार नाही म्हणून बसल्या. कोण प्रॅक्टिस करत त्याला कोण थांबल? तिला घे की, तिला घे की, तिला घे की. नाही.
करतो आमचा आम्ही चौघ जण डान्स करतो, तुमचं तुम्ही करा.
काय काय
आम्ही जर एकत्र केला तर तुमचा पण डान्स झाला नाही, आमचा पण डान्स झाला नाही.
घ्या की रे, सगळे मिळून एक घ्या, सगळे मिळून एक.
सुशा, तू कर बाबा, तू कर की, तू सगळ्या गाण्यात नाही आहेस, तू मेन मेंबर आहेस.
मी सगळ्यांच्या संग नाचणार आहे, सलाईन फिरवा मला.
सुशाला पहिलंच गाणं नाटू नाटू दे. पहिल्या गाण्या
गाण्यातच एनर्जी खतम.
मी नुसता उभा राहिलो तरी माझं पाय भरून येते.
ये थांबा, ऐका सियाचं गाणं ऐका. सुंदरी सुंदरी ती काय केलं तयार होऊन झाला काय डान्सला.
कुठं तर ब्लॉग मध्ये यायचं नानू
तिला म्हणलं आम्ही तुला पुढे घेत नाही, माग घालतो तुला, तू दिसणार पण नाहीस असं घालतो तुला. सगळी गायब झाली. प्रॅक्टिस चालू.
नवराई माझी लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग.
तुझ्या ग्लास घेऊन आपण ते सोपं गाणं करूया. जमाल जमाल जमाल.
ते घ्या ते घ्या, चालते.
सो गुड मॉर्निंग. आज दिवस दुसरा आहे आणि आमची आता इथं तयारी चालली आहे. म्हणजे डान्स तर काही आमचा बसलेला नाही आहे प्रॉपर आणि नवरीला आमच्या वेळ नाही आहे. बघू शकता तुम्ही आमची नवरी काय करते. मेकअप चाललाय मॅडमांचा.
मेकअप नाही ग बाई, केस केस विंचरायची.
कशासाठी? का चाललाय? नाही, का चाललाय?
सकाळपासून केस विंचरायला मी केस.
पोरगीनं 11 वाजता आंघोळ केली आहे.
हा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाची सगळ्यात काय,
आज फेस रिव्हील केलाय मी.
फक्त व्लॉगसाठी केस विचराय चालले, विचरायचं चाललंय तिचं.
नाही तशीच बसलेलं मी.
होय, आणि तिला आठवण करून दिली चालू करायचं आहे.
<laughs> काय करणार, गडबड गडबड चालू त्या.
रीलसाठी प्रिपरेशन चालले. कोणाचं? गुड्डी दिदीचं <laughs> आणि चिव दिदी. ही चिव दिदी आणि गुड्डी दिदी. ए बघा की इकडे बघा.
आमची नावं सरळ घे, त्याशिवाय आम्ही तुला बघणार नाही.
अंकू, सन्मेक, सन्मेक तू का आलायस इकडे?
Sayali Arjun Jadhav. आ झाले ती कलाय.
का आलायस? कशाला?
झाली ती कलाय.
खलेदी नाही रे. कुणाच्या लग्नाला आलायस?
मावच्या.
काय नाव आहे माऊचं? काय नाव आहे माऊचं?
मावच्या सायली.
आणि काय काय करायचं आपण?
नाचायचं.
नाचायचं? आणि मी कोण आहे?
हा.
मी कोण आहे?
दीदी.
नाही आहे मी दीदी यार, माऊ आहे मी तुझी छोटी, सगळ्यात छोटी माऊ आहे मी.
नाही दीदी. नाही. नाही दीदी.
दीदी नाही आहे मी.
तू आत्ताच.
रात्री डान्स बसवले, खूप मज्जा केली. ब्लॉगमध्ये घेतलं नाही कारण गाणं आलं की कॉपीराईट पडतोय, त्यामुळे ब्लॉगमध्ये काही प्रॅक्टिसचं घेतलं नाही. आणि इथंही मला आता काय म्हणायला लागला, तुझं लग्न आहे असं वाटण झाले का ग?
नाही वाटत तर नाही वाटत.
का म्हणताना
काय माहिती, अजून 2 दिवसांनी वाटेल.
अजून दोन
वहिनी काल रात्री
गॅदरिंग आहे असं वाटायला लागलंय.
नाही आणि येऊन दे.
आपण तर डान्स करायला आलोय, सिंगल एक डान्स, ग्रुप डान्स, हे
अगं वहिनी काय आलेल्या काल बोलल्या आम्हाला दोघींना, आज जरा वाटायला लागलं लग्न घर असल्यासारखं.
काय लग्न आहे असं. मग होयच की, मग लग्न घरात आल्या पण तिला वाटण झालंय की मी नवरी आहे आणि माझं लग्न आहे.
आता अजून दिद्या आल्या की बाकीच्या वाटेल. हा असं.
आता काय वाटायला काय करू मी? हा साडी घालून बसू? <laughs> आणि माझी तू जर माझी कामं केलीस तर तुला वाटेल ही नवरी आहे.
बाई तू काहीच करत नाहीस, ते महत्वाचा पॉइंट आहे ते घे.
ऐक ही तू जरा अगं मी काय करत नाही, पण तू माझी जरा काय जर कामं केलीस तर मला वाटेल की मी नवरी आहे.
मावशीला आल्यावर म्हणत्या मम्मी मी आता भाकरी करणार होतो तोपर्यंत तू आलीस अगं, मी भात लावणार होते तोपर्यंत तू आलीस अगं.
कारण काय
पॉइंट लय हार्ड गावला हिला.
मी नवरी असून म्हणलं तर मी हे करणार तो ते करणार तो.
एक मिनिट, मी कांदा चिरलाय.
फक्त कांदा चिरलाय फक्त.
फक्त नाही, फक्त नाही, मी दोन कांदा चिरलाय.
हा
ए दोन्ही चिरलेले, दोन्ही.
हा जरासा चिरला आणि काय म्हणली बस.
चिरला.
हा
चिरला बाळ. तू काय बोललीस की ही काय म्हणली माहिती का, मम्मी मी घेणार होते करायला आणि थांब तोपर्यंत तू आलीस.
हम्म
म्हणजे हात पण नाही लावला, मी हात पण लावला नाही.
हम्म हम्म छान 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 छान. चला व्हिडिओ करायचा आहे ना, माऊच घेऊन बसलाय व्हिडिओला, होय का नाही? छान छान छान.
बघा ना,
<laughs>
बघा ना, दिसकं दिसकं आहे.
आता मी रील करत आहे. सगळं सेट झालंय. कुठं आहे <laughs> गुड्डी? काय झालं? व्हिडिओ चालू केला म्हणून.
लग्नाला यायचं.
हा, तो व्लॉग चालू केला. सिया, सिया, मला चॉकलेट दे, मला चॉकलेट दे, दे मला चॉकलेट. काय झालं? दे की मला चॉकलेट. शी आहे, कसली पोरगी आहे, मी चॉकलेट मागताना म्हणते शी आहे. आता काय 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 व्लॉग मध्ये दीदीच आहे म्हणून लागलाय करायला.
काय नाही का?
कशाला माझं घेतास, माझं टाकतास म्हणून. काय नाही, चांगलं वाटते की नाही हो बोलतेला? सगळ्यांनी सांगा कमेंट करून, दीदी जिंदाबाद. <laughs> आणि आता आम्ही चाललोय स्वरा आणि परीच्या घरी, केळवणासाठी बोलवलंय. तर चला. Happy birthday dear Pari, happy birthday to you. तर इथे आहे परी आणि आज परीचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे परी.
Thank you.
Sanmeg, happy birthday म्हणलास?
नाही.
का? म्हण तिला happy birthday.
Happy birthday. Thank you.
तू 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 बोल की मग.
Happy to you.
Happy to you.
अगं मी म्हणलोय.
काय म्हणलास? हॅपी बर्थडे परी दीदी म्हण की अनेकदा म्हण की.
Happy birthday. Thank you.
चला, व्हिडिओ यायचा, व्हिडिओ चालू केलं, मी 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 करायला लागलं. ने केवढं काय काय केलंय सा जेवण? कुठं काय काय वे? हे बघा काय, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटन, चिकन, चपाती. साक्षी, जेवण छान झालेलं. वहिनी ओ, जेवण छान झालेलं, मस्त झालेलं. आ?
आम्हाला चांगले चांगले कॉम्प्लिमेंट द्या.
मस्तच झालेलं, खरंच छान झालेलं. चला चला चला, जाऊया आता.